जोतिबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात लाखो भाविकांच्या उपस्थितीत सासनकाठी सोहळा संपन्न. दख्खनचा राजा श्री ज्योतिबाकडे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे साकडे. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येक माणसाच्या जीवनात आनंद आणि उत्साहाचे क्षण यावेत यासाठी जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासह वेगवान प्रगतीसाठी दख्खनचा राजा श्री ज्योतिबाकडे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी साकडे घातले. राज्यातील सर्व नागरिकांना आरोग्य संपन्न, सुखी व आनंदी राहू दे अशी प्रार्थना त्यांनी केली. त्यांच्या हस्ते चैत्र पौर्णिमा ज्योतिबा यात्रेनिमित्त मानाच्या सासनकाठीचं पूजन करण्यात आले. maharashtra, कर्नाटकसह देशभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री ज्योतिबा देवाच्या भेटीसाठी आलेल्या भाविकांची लाखोंच्या संख्येनं उपस्थिती होती. गुलालानं न्हावून निघालेल्या लाखो भाविकांनी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा डोंगर गुलाबी रंगात अगदी फुलून गेला होता. यावेळी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, आमदार सतेज पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, प्रांताधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे उपस्थित होते. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांनी मंदिरात ज्योतिबा देवाचं दर्शन घेतले. सकाळी पहाटे पाच वाजता शासकीय अभिषेक संपन्न झाला. दुपारी बारा वाजता पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते पूजन झाल्यानंतर सासनकाठी मिरवणुकीला प्रारंभ झाला. या मिरवणुकीमध्ये क्रमवारे पहिला मान सातारा जिल्ह्यातील पाडळी या सासनकाठीचा असतो. त्यानंतर मौजे विहे तालुका पाटण, नंतर करवीर कोल्हापूरची हिम्मत बहादूर चव्हाण, कोल्हापूर छत्रपती, कसबा डिग्रस तालुका मिरज, कसबा सांगाव तालुका कागल, किवळ जिल्हा सातारा, कवठेकंद जिल्हा सांगली यांच्यासह मानाच्या एकूण एकशे आठ सासनकाठ्या सहभागी झाल्या. यावर्षी प्लास्टिक मुक्त यात्रा पार पाडण्यासाठी पश्चिम maharashtra देवस्थान समितीतर्फे पंचवीस हजारावर कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आले. परिसरातील सर्व दुकानदारांना प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्या वापरण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तसेच डोंगरावर तीस ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे टँकर लावण्यात आले होते. अन्न औषध प्रशासनाकडून तपासणी, पार्किंगची चौतीस ठिकाणी व्यवस्था, विविध ठिकाणी अन्नछत्र दर्शन रांग व्यवस्था, सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, पोलीस बंदोबस्त, पाण्याची सोय, आरोग्य सुविधा, स्वच्छता, लाईव्ह दर्शन व्यवस्था करण्यात आली होती. पोलीस प्रशासनाकडून जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गर्दीच्या ठिकाणी संनियंत्रणासाठी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं म्हणत देशभरातले भाविक आज ज्योतिबा डोंगरावर उपस्थित राहिले. गुलाल खोबऱ्याची उधळण, ढोल आणि हलगीच्या तालावर नाचवल्या जाणाऱ्या सासनकाठ्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होत्या. नवसाला पावणारा देव म्हणून ज्योतिबा प्रसिद्ध आहे. त्यामुळे कोण नवस फेडायला तर कोण नव्यानं साकडं घालायला ज्योतिबा डोंगरावर येतो. ज्योतिबाच्या नावानं चांगभलचा जयघोष करत गुलाल खोबऱ्याची उधळण करत श्री क्षेत्रवाडी रत्नागिरी येथील श्री ज्योतिबा देवाची लाखो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात यात्रा पार पडली.
चैत्र यात्रेचं मुख्य आकर्षण असणाऱ्या सासनकाठी मिरवणुकीसाठी मानाच्या सासनकाठ्या डोंगरावर दाखल झाल्या आणि चांगभलाच्या गजरानं अवघा डोंगर दुमदुमून गेला. डोंगरवाटा भाविकांच्या गर्दीनं फुलून गेल्या होत्या.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.